नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. मित्रांनो, आमचे मोदीजी घोषणा देण्यात एकदम माहीर आहेत. म्हणजे PM Modi ज्या प्रकारच्या घोषणा देतात आणि ज्या पद्धतीने ते लोकांमध्ये जातात त्याचा प्रभाव जबरदस्त आहे. पण यावेळेस उलट झालेलं आहे. भाजपचा मोदींचा एक नारा त्यांच्याच पक्षाचा गळ्यातला फास बनलेला आहे. भाजपची अवस्था अशी झाली आहे की आता या घोषणांचं काय करायचं ते त्यांना समजत नाहीये, कारण त्यांचेच लोक, हो, जे NDAचे सदस्य आहेत, जे ऑन रेकॉर्ड कबूल करत आहे की भाजपसाठी रस्ते सोपे नाही, हे म्हटलं आहे एका नेत्याने ज्यांच्या शब्दाकडे अजिबात दुर्लक्ष करता येणार नाही, आणि ते आहे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे महाराष्ट्राचे मोठे OBC चेहरा आहेत. ते सध्या अजित पवार यांच्या बाजूने महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहेत. छगन भुजबळ हे एक मोठे नेते आहेत आणि नुकतीच छगन भुजबळ यांनी NDTVला एक मुलाखत दिली असून त्यात त्यांनी सांगितलेल्या गोष्टींमुळे भाजपची अवस्था एकदम बिघडू शकते. तुम्हाला माहित आहे, उत्तर प्रदेश नंतर भाजपसाठी सर्वात महत्त्वाचं राज्य आहे महाराष्ट्र, आणि त्यामुळेच महाराष्ट्रात अजित पवारांनी शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी फोडून स्वतःचा पक्ष काढला आणि त्यानंतर भाजपने त्यांना उपमुख्यमंत्री केले. एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला आणि चिन्हही घेतलं आणि मग सरकारमध्ये मुख्यमंत्रीही झाले. पण एवढं करूनही महाराष्ट्रातील 48 जागांवर भाजपचे नुकसान होत आहे का, आणि त्याचे कारण मोदीजींचा 400 पारचा नारा आहे का, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले. आता NDTVने छगन भुजबळांची एक मुलाखत घेतली, ज्या छगन भुजबळ हे खूप महत्त्वाच्या विषयांवर बोलले आणि म्हणाले की यावेळी 400 पारचा नारा मतदारांना विश्वास देण्यासाठी आहे की राज्यघटना दुरुस्ती करणार आहे. याचा अर्थ छगन भुजबळ हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की यावेळी 400 पारच्या घोषणेमुळे मागासलेल्या दलित, ज्यांना आरक्षणाचा थोडाफार लाभ मिळाला आहे, अशा लोकांमध्ये संभ्रम आणि भीती निर्माण झाली आहे. यावेळी 400 पारचा नारा देण्यात येत आहे तो संविधान बदलण्यासाठी, आणि संविधान बदलले तर त्यांना मिळणारे आरक्षण काढून घेतले जाईल, हीच भीती महाराष्ट्रातील लोकांमध्ये आहे, ज्याचा उल्लेख खुद्द छगन भुजबळही करत आहे.
आता हे भाजपसाठी सोपे जाणार नाही असेही ते म्हणतात आहे. आणि त्यानंतर ते जे काही बोलले ते भाजपला आणखी ताप देणार आहे. भाजपला टेन्शन देताना एनडीएचा भाग असलेले त्यांच्या सरकारचे मंत्री छगन भुजबळ हे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट असल्याचं सांगत आहे. आणि असली पण पाहिजे, कारण उद्धव ठाकरेंचे वडील बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या मुलाला ते हयात असताना जनतेसमोर पार्टीची धुरा सोपवली होती. असं नाही आहे की त्यांच्या जाण्यानंतर त्यांच्या मुलाने पक्षाची सूत्रे हाती घेतली. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा राजकीय वारसा त्यांच्याकडे सोपवला होता. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केले. त्यानंतर ज्या पद्धतीने त्यांचे सरकार तर पाडले, शिवाय त्यांचा पक्षही फोडला. त्यानंतर पक्षाचे नाव व चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले, हे सर्वांना माहित आहे. पण आता छगन भुजबळ जे मोठे ओबीसी चेहरा आहेत ते स्वतःच सांगत आहे की महाराष्ट्रात सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्यासाठी आहे. आता या त्यांच्या वक्तव्याचे गांभीर्य समजते का? त्यांचेच लोक, हो, एनडीएचे सदस्य आहेत, ते सांगत आहे की 400 पारचा नारा आता उलटा पडताना दिसत आहे. मागासवर्गीय आणि दलित समाजातील लोकांमध्ये याबाबत भीती आहे की जर 400 पार गेले तर ते संविधान बदलू शकतात आणि आपल्याला मिळत असलेल्या आरक्षणाला नुकसान होऊ शकते. त्यामुळे छगन भुजबळ हे बोलत असतील तर ते किती गंभीर बोलत असावेत हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. याचाच अर्थ थोडेसे सांगितलेले आहे आणि त्यातून बरंच काही समजण्यासारखं आहे, कारण छगन भुजबळ यांनाही माहिती आहे की ते सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांनाही माहिती आहे की ते एनडीएचा भाग आहेत, तरीही ते हे उघडपणे बोलत आहे. ही परिस्थिती किती गंभीर आहे हे तुम्ही समजून घेतलंच पाहिजे आणि हे गांभीर्य पंतप्रधान मोदींच्या कालच्या भाषणातूनही दिसून आलं. काल पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात होते आणि पीएम मोदींची संपूर्ण ताकद महाराष्ट्रात मंडल विरुद्ध कमंडल हे राजकारण थांबवण्यासाठी होते. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की महाराष्ट्राचं राजकारण जे महाराष्ट्राचे दलित राजकारण आहे ते यूपी व बिहारपेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. इथली जागरूकता खूप उच्च पातळीवरची आहे. इथले मतदान पद्धत यूपी आणि बिहारच्या लोकांपेक्षा एकदम वेगळी आहे. येथे जातीच्या आधारावर मते टाकली जातात तर ती पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने टाकली जातात.
आणि एनडीएशी स्पर्धा करण्यासाठी इंडिया आघाडीची अथक प्रयत्न होते की प्रत्येक पातळीवर होणाऱ्या निवडणुका स्थानिक मुद्द्यावर लढल्या पाहिजेत. स्थानिक मुद्द्यांवर निवडणुका जर झाल्या तर संपूर्ण हिंदुत्वाच्या भाजपाच्या मुद्द्याला मोठा फटका बसणार. स्थानिक मुद्द्यांवर निवडणुका झाल्या तर मत पडणार ते उमेदवारावर, जातीवर, आणि जातीचा विचार केला तर भाजपचे टेन्शन जातच नाही, कारण भाजपने हिंदुत्वाची एक संपूर्ण छत्री तयार केली होती, ज्यात मोदीजी कधी स्वतःला ओबीसी पंतप्रधान म्हणतात तर कधी हिंदुत्वाविषयी बोलतात. पण आता भाजपच्या हे लक्षात आलंय की महाराष्ट्रात मंडल आणि कमंडल हे एकत्र राजकारण अजिबात होऊ शकत नाही, कारण दोघांमधील अंतर वेगळे आहे. आता छगन भुजबळांच्या या चर्चेत हीच गोष्ट पूर्णपणे दिसून येते. असा प्रश्न आहे आता की महाराष्ट्रात भाजपचे भागीदार, आता मतदानाचा दुसरा टप्पा महाराष्ट्रात पार पडला आहे, जिथे 8 जागांवर मतदान झाले आहे आणि तिसरा टप्पा 11 तिसऱ्या टप्प्यात 11 जागांसाठी मतदान होणार आहे. अशा अनेक बातम्याही आल्या आहेत की तिकीट वितरण त्या स्तरावर झालेले नाही ज्या स्तरावर व्हायला हवे होते. महाराष्ट्रात एनडीएची अडचण ही आहे की त्यांना ज्या मित्रांना सोबत घेतले त्यांनी, विशेषतः अजितदादा पवार यांचा पक्ष, तर अजित पवार हे पक्षाचे फंड रेंजर नेता राहिलेले आहेत. जमिनीशी जुळलेले इतके मोठे नेता ते कधीच नव्हते. इथे शरद पवार या वयात लोकांमध्ये जात आहे आणि सांगत आहे की ही त्यांची शेवटची निवडणूक असू शकते. नव्या चिन्हावर उद्धव ठाकरे यांची ही पहिलीच निवडणूक आहे. ते लोकांमध्ये जात आहेत आणि सांगत आहेत की बघा त्यांनी माझा पक्ष फोडला आणि माझे चिन्ह घेतले. या गोष्टी जबरदस्त नुकसान पोहोचवू शकतात. त्याचा प्रभाव मोदीजींनाही जाणवला आहे. आता बघा, काल मोदीजी महाराष्ट्रात होते, त्यांच्या भाषणात राम मंदिराचा टच होता आणि त्याच वेळी ते विरोधकांवर संविधान बदलल्याचा आरोप करत होते. पण आपल्याच पक्षाचे नेते असे बोलत आहे हे खुद्द मोदीजींना पण माहित आहे. त्यांचे नेते म्हणतात की आम्हाला संविधान बदलण्यासाठी 400ची गरज आहे. त्यांचे नुकसान इतके गंभीर होते की PM Modi यांच्या रॅलीमध्ये अशा प्रकारे डॅमेज कंट्रोल करताना दिसत आहे.
पण प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात भाजप ज्या ताकदीने प्रचार करत आहे की जेव्हा त्यांचेच मित्रपक्ष सांगत आहे की बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत सहानुभूतीची लहर असल्याचे सांगितले जाते. आता 400 पारचा नारा लोकांमध्ये भीती निर्माण करत आहे आणि NDA साठी हे सोपे नाही आहे. जेव्हा त्यांचेच लोक हे सर्व सांगत आहे तेव्हा मोदीजी आणि भाजपसाठी हे खूप कठीण होऊ शकते, कारण महाराष्ट्रातील 48 सीटमध्ये काही नुकसान झाले तर भाजप हे नुकसान कुठून भरून काढेल हे समजणार नाही. कारण पश्चिम उत्तर प्रदेशातील 1-2 जागांवरही अशा पराभवाच्या बातम्या येत आहेत. आता राजस्थानमधून अशा बातम्या येत आहे की काँग्रेसने किमान 12 ते 14 जागांवर टफ फाईट दिल्याचे बोलले जाते आणि किमान 6 ते 7 जागांवर फासे बदलू शकतात. आता राजस्थानमध्ये काँग्रेस भाजपकडून 6 ते 7 जागा हिसकावून नेऊ शकतात. दिल्लीतूनही अशा बातम्या येत आहेत. आता त्यामुळे हे नुकसान कुठून भरल्या जाईल? पहा, छगन भुजबळांनी किती गंभीर गोष्ट सांगितली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणासाठी मला वाईट वाटते की एवढे वर्ष एकाच घरात राहणारी माणसे म्हणजे अजितदादा पवार आणि शरद पवार, हे जे घडलंय ते असं आहे की जे बऱ्याच लोकांना आवडत नाहीये. याचा अर्थ छगन भुजबळ म्हणत आहे की जे काही चाललंय ते लोकांना आवडत नाहीये. दोष कुणाचा हा वेगळा मुद्दा आहे, पण जे घडत आहे ते चांगलं नाहीये. तात्पर्य असं आहे की दोन पक्षातील ही विभागणी झाली नसती तर बरे झाले असते, मात्र त्यातून लोकांमध्ये योग्य संदेश जात नाहीये असे मान्य होते छगन भुजबळ यांचे. मित्रांनो, अजित पवारांनी त्यांच्या पक्षासोबत केलेल्या संपूर्ण बंडखोरीमध्ये छगन भुजबळ हे प्रमुख बंडखोर चेहरे होते. त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला आणि त्यानंतर ते आता सरकारमध्ये सहभागी झाले. आणि आता हे सर्व घडल्यानंतर आता हे महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्याचे मतदान होणार आहे. अशा वेळी छगन भुजबळ म्हणत आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना विभाजित झाली आणि राष्ट्रवादीच्या एका गटाने बाजू बदलली. मला वाटते की सहानुभूतीची लाट आहे आणि हे त्यांच्या रॅलीमधून दिसून येते. छगन भुजबळ हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सभांवर लक्ष ठेवून आहेत का? याचे गांभीर्य समजते का?
महाराष्ट्रात छगन भुजबळ जे काही बोलत आहे ते योग्यच बोलत असण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. एनडीएसाठी जमिनीवरची परिस्थिती किती बिघडू शकते आणि या परिस्थितीचे मतांवर रूपांतर झाले तर मोठा धक्का बसेल. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशाला मोठा धक्का बसणार आहे. महाराष्ट्रात तर हा धक्का मोठा असेलच, कारण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका ही लोकसभा निवडणुकीनंतर आहेत आणि या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले तर ते विधानसभेतही कायम राहील. महाराष्ट्रात आगामी विधानसभेत उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट कमी होईल का असे तुम्हाला वाटते का? काय वाटते तुम्हाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.